नमस्कार, Online Classroom या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत कथालेखन Story Writing. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे एक गोष्ट लिहा, तिला योग्य शीर्षक देऊन तात्पर्य लिहा. या कथालेखनासाठी दिलेले मुद्दे आहेत पुढीलप्रमाणे. एकदा एका बाईचा मुलगा नदीत पडतो. नदीला खूप पाणी असते. बाई घाबरते, मदतीसाठी हाका मारते. काठावर झोपडी. एक मुलगा येतो, नदीत उडी, मुलाला वाचवितो. स्वतंत्र अमेरिकेचा पहिला अध्यक्ष. बाई धाडसी, मुलाला आशीर्वाद देते, तू पुढे मोठा माणूस होशील. तो जॉर्ज वॉशिंग्टन, स्वतंत्र अमेरिकेचा पहिला अध्यक्ष. आता या मुद्द्यांच्या अनुसरून आपल्याला कथा लिहायची आहे. तर चला या कथेला सुरुवात करूया. कथेचे नाव आहे जॉर्ज वॉशिंग्टन. एका नदीकिनारी एक बाई जळणासाठी सरपण जमा करीत होती. तिचा 8-10 वर्षाचा मुलगाही तिच्याबरोबर होता. तो हातातील चेंडूशी खेळत तिच्या मागोमाग जात होता. पावसाळा संपल्यामुळे नदी पाण्याने चांगलीच भरली होती. पाण्याला जोरही बराच होता. खेळता खेळता मुलगा किनारी गेला आणि न कळत पाय घसरून पाण्यात पडला. आई ग, आई ग हाका मारू लागला. मुलगा पाण्यात पडताच आईचे लक्ष गेले. ती पार घाबरली. मदतीसाठी हाका मारू लागली. तशी त्या ठिकाणी लोकांची वस्ती नव्हतीच, पण जवळच एक झोपडी होती. बाईच्या हाका ऐकून झोपडीतून एक मुलगा धावतच आला व त्याने नदीत उडी घेतली. त्याने वाहणाऱ्या मुलाला धरले व हळूहळू त्याला घेऊन तो किनाऱ्यापाशी आला. वेळेवर मदत मिळाल्याने मुलगा वाचला होता. घाबरल्याने तो निश्चित पडला होता. बाईने मुलाला जवळ घेतले. आपला मुलगा वाचवणाऱ्या त्या मुलाचे तिला फार कौतुक वाटले. तिने त्याला तोंड भरून आशीर्वाद देताना म्हटले, तुला देव खूप यश देईल, तू पुढे खूप मोठा माणूस होशील. जॉर्ज वॉशिंग्टन हे त्या मुलाचे नाव. कर्म, धर्म, संयोगाने म्हणा किंवा बाईच्या आशीर्वादाने म्हणा, हाच मुलगा पुढे स्वतंत्र अमेरिकेचा पहिला अध्यक्ष झाला, ज्याने लोककल्याणासाठी आपले जीवन वाहिले. तात्पर्य, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अभ्यासू मित्राला शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एक छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.